नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका, या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण मुंबईतली पहिली एक बातमी महत्त्वाची आपण बघणार आहोत आणि ती बातमी अशी आहे की मुंबईत आज पुन्हा एकदा लसींचा तुटवडा असल्यामुळे केवळ सदतीस केंद्रांवरच लसीकरण केलं जाणार आहे. मुंबई महापालिकेच्या एकोणसाठ केंद्रांपैकी केवळ तीस केंद्रांवर तर खासगी रुग्णालयाच्या त्र्याहत्तर पैकी केवळ सात केंद्रांवर लसीकरण केलं जाणार आहे असं कळतंय. आणि त्यामुळे नागरिकांनी या केंद्रांची यादी लक्षात घेऊन त्यानंतरच लसीकरणासाठी घराबाहेर पडावं अशी विनंती आता मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आली आहे. यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या बहुतेक मोठ्या केंद्रांचा समावेश आहे असं देखील कळतंय आणि त्यामुळे मुंबईतली ही स्थिती सध्या आपण बघतोय. त्यामुळे तुम्ही जर घरातून आज लसीकरणासाठी बाहेर पडणार असाल तर ही यादी बघा आणि त्यानंतरच घराबाहेर पाऊल ठेवा. अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, व्हेरी गुड मॉर्निंग. आणि दर आठवड्यात अनेक दिवसांपासून आपण सातत्यानं आढावा घेतोय मुंबईतल्या लसीच्या वितरणाबद्दलचा. आजचं काय चित्र आहे आणि समज हे बुलेटिन बघून कोणी आता समज निर्णय घेणार असेल की आता आपल्याला निघायचं आहे तर ही लिस्ट नेमकी कुठे पाहता येईल आणि कशा रीतीनं त्यांना निर्णय घ्यावा लागेल?
मुंबई महानगरपालिकेच्या ट्विटर हँडलवर आणि त्यांच्या वेबसाईटवर ही सगळी यादी जी आहे रुग्णालयांची ती टाकण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं नागरिकांनी आज जर लसीकरणासाठी बाहेर पडणार असेल तर ती यादी एकदा बघावी. आपल्याला माहिती आहे की सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये एकशे वीसहून अधिक जास्त केंद्रांवर लसीकरणाचा कार्यक्रम राबवला जातोय, ज्याच्यामध्ये एकोणसाठ केंद्र ही सरकारी रुग्णालयं म्हणजे मग त्याच्यामध्ये महानगरपालिकेची आणि राज्य सरकारची जी सरकारी रुग्णालयं आहेत या रुग्णालयांचा समावेश आहे. तर त्र्याहत्तर अशी रुग्णालयं आहेत जी खाजगी रुग्णालयं आहेत आणि तेथे लसीकरणाची मोहीम राबवली जाते. परंतु आज मात्र या एकूण या त्र्याहत्तर पैकी केवळ सात केंद्रांवर, खाजगी रुग्णालयातील सात केंद्रांवर केवळ आज लसीकरण सुरू आहे. तर सरकारी रुग्णालयांपैकी सुद्धा केवळ तीस रुग्णालयांमध्ये हे लसीकरण सुरू आहे. त्यामुळे ही जी यादी टाकलेली आहे ती यादी बघा. आणि मुख्य म्हणजे जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्यावेळेला तुम्हाला एखाद्या केंद्राचं नाव दिलं जातं जे तुमच्या घरापासून जवळचं केंद्र आहे आणि जर तुम्ही त्या केंद्रांवर गेला तरच तुम्हाला लसीकरण केलं जातं. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही इतर केंद्रांवर जाण्याचा प्रयत्न केला तर बहुतेक तुम्हाला माघारी परतावं लागतं. त्यामुळं आपण रजिस्ट्रेशन केलेल्या केंद्रावर आज लस उपलब्ध आहे किंवा नाही हे बघूनच नागरिकांनी पुढे जावं. अनेकांकडे लसीकरण केंद्राचे नंबर सुद्धा आहेत, त्या नंबर्सवर सुद्धा एकदा चौकशी करावी आणि मगच घराबाहेर पडावं. अन्यथा तुम्ही केंद्रावर जाणार आणि त्या केंद्रावर लस नसेल तर मग तिथे मोठी गर्दी होते आणि ही गर्दीच आपल्याला मुळात टाळायची आहे. त्यामुळेच महानगरपालिकेनं यावेळी आदल्या दिवशीच ज्या केंद्रांवर लसीकरण उपलब्ध आहे त्या केंद्रांची यादी जाहीर केलेली आहे. तेव्हा नागरिकांनी एकदा बघावं यादीमध्ये आपल्याला ज्या केंद्रावर जायचं आहे त्याच केंद्राचं नाव आहे किंवा नाही आणि मगच त्या केंद्रावर जावं अशी विनंती महापालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
प्रणाली, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, जसं तू म्हणालीस की आता ही स्थिती आहे की लिस्ट बघूनच बाहेर पडा, पण या व्यतिरिक्त जी केंद्र इतक्या मोठ्या प्रमाणावर बंद आहेत ती कधीपर्यंत कार्यान्वित होतील, अर्थात कधीपर्यंत लसीचा तितका पुरेसा साठा येईल असं म्हणता येईल किंवा त्या संदर्भातले काही अपडेट्स?
रेणुका, जर आपण बघितलं तर गेल्या पंधरा दिवसांमध्ये खाजगी रुग्णालय जे आहे, खाजगी रुग्णालयांना मुंबई महापालिकेकडून लस घ्यावी लागते आणि मग ते पैसे देऊन म्हणजे जवळ अडीचशे रुपये देऊन ते नागरिकांना लसीकरण करवतात. त्यामुळे म्हणजे ही जी सेवा आहे ही पेड सेवा आहे. त्यामुळे असं लक्षात येतं की खाजगी रुग्णालय जी आहे, कारण त्यांच्याकडे लसीकरणाचा वेग कमी आहे किंवा त्यांच्याकडे डिमांड कमी आहे, त्यामुळे बहुतेक खाजगी रुग्णालये जी आहे ती लस विकत घेताना दिसत नाही आहे महानगरपालिकेकडून आणि म्हणून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर तुटवडा दिसून येतोय. नागरिकांचा कल हा मुंबई महानगरपालिकेच्या किंवा सरकारी रुग्णालयामध्ये जाऊन लस घेण्यावर जास्त दिसून येतोय. तिथे मोफत लस उपलब्ध आहे, अनेक केंद्र ही खूप मोठी आहे आकारानं, त्याच्यामुळे लोकांना सुद्धा तिथं लस घेताना सुरक्षित वाटतंय. या सगळ्या गोष्टींचा विचार करून बहुतेक सरकारी केंद्र जी आहे ती सुरू ठेवली जात आहेत आणि खाजगी रुग्णालयांमध्ये जी लस आहे ती कमी असते किंवा ते घेत नाही आहेत, त्यामुळे तिथं लस उपलब्ध नाही आहे आणि म्हणून ही केंद्र जी आहे ती हळूहळू बंद होताना आपल्याला दिसून येते आहेत. जो साठा आहे तो दर दोन दिवसांनी महानगरपालिकेला दिला जातो, त्यामुळे काल आलेला साठा जो आहे किंवा काल साठा येऊ न शकल्यामुळे आज हा तुटवडा निर्माण झालेला आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत अतिरिक्त साठा उपलब्ध होईल आणि मग पुन्हा एकदा लसीकरण जी आहे ती लसीकरणाची मोहीम व्यवस्थितरित्या चालवली जाईल असं दिसून येत आहे.
हम्म.
परंतु लसींचा तुटवडा हा जाणवतच राहिलेला आहे. आपल्याला माहिती आहे लसीचं उत्पादन सुद्धा कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं हा तुटवडा जाणवून येतोय. त्यामुळे पुढचे काही दिवस जोपर्यंत लस मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होत नाही अशी टप्प्याटप्प्यानं अनेक ठिकाणी केंद्र बंद आणि चालू होतील.
हो,
त्यामुळे नागरिकांनी एकदा दररोज आपण लसीकरणाला जेव्हा बाहेर पडतो तेव्हा केंद्रावर फोन करून आज लस उपलब्ध आहे किंवा नाही याची माहिती घ्यावी.
आणि तरच बाहेर पडा आणि सातत्यानं असे अडथळे येत आहेत, त्यामुळे ही आधी लिस्ट बघा आणि त्यानंतरच लसीकरणाला जाण्याबद्दलचा निर्णय घ्या. धन्यवाद प्रणाली, आपल्याला मुंबईतले अपडेट सगळे आता देत होती आणि कशा रीतीनं काही केंद्रांवर लसीकरण बंद आहे त्यामुळे त्याचे अपडेट्स घेतल्याशिवाय बाहेर पडू नका. पुढची बातमी आपण बघणार आहोत लसी संदर्भातलीच आहे, कारण कोरोनावर मात करण्यासाठी लसीकरणावर जास्त जोर देण्याचा प्रयत्न केला जातोय. सीरम संस्थेपाठोपाठ आता भारत बायोटेकनं देखील आपल्या कोवॅक्सिन लसीची किंमत जाहीर केली आहे. केंद्र सरकारला दीडशे रुपये, राज्य सरकारांना सहाशे रुपये तर खासगी रुग्णालयांना बाराशे रुपये प्रति डोस दरानं ही लस विकली जाणार आहे. तसंच लसीचा पन्नास टक्के साठा ह्या केंद्र सरकारसाठी राखीव ठेवला जाणार आहे.
लसींचे दर जाहीर झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण बघतोय की केंद्र सरकारला कोवॅक्सिन दीडशे रुपये आणि कोविशिल्ड दीडशे रुपये, म्हणजे ही किंमत आपण सध्या बघतोय दोन लसींची. राज्य सरकार कोवॅक्सिन सहाशे रुपये आणि चारशे रुपये कोविशिल्ड, तर खासगी रुग्णालयांना बाराशे रुपये आणि कोविशिल्ड सहाशे रुपये असे हे दर असणार आहेत. कोवॅक्सिन लसींचे दर काल रात्री जाहीर झाले, त्या संदर्भातले हे महत्त्वाचे अपडेट्स. आणि यानंतर बातमी आपण बघणार आहोत रेमडेसिवीरच्या तुटवड्याबद्दलची, कारण केंद्र सरकारनं आश्वासित केल्याप्रमाणे अन्य राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राला रेमडेसिवीरचं सर्वाधिक वितरण केल्याचं ट्विट विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. नव्यानं वितरण जाहीर झालेल्या पाच लाखांपैकी महाराष्ट्राला एक लाख पासष्ट हजार आठशे अर्थात चौतीस टक्के डोस देण्यात आलेत. आतापर्यंतच्या एकूण सोळा लाख रेमडेसिवीरपैकी चार लाख पस्तीस हजार इंजेक्शन्स आणि तेही केवळ दहा दिवसांसाठी दिल्याचं ट्विट फडणवीसांनी केलं आहे. त्यामुळे केंद्राकडून या मदतीचा हात दिल्याबद्दल फडणवीसांनी हे ट्विट केलंय. त्यांनी काय ट्विट केलं ते देखील आपण बघणार आहोत. केंद्र सरकारने आश्वासित केल्याप्रमाणे अन्य राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राला रेमडेसिवीरचे सर्वाधिक वितरण. नव्यानं वितरण जाहीर झालेल्या पाच लाखांपैकी महाराष्ट्राला एक लाख पासष्ट हजार आठशे अर्थात चौतीस टक्के, आतापर्यंतच्या एकूण सोळा लाख रेमडेसिवीरपैकी चार लाख पस्तीस हजार पैकी तेही केवळ दहा दिवसांसाठी अशा आशयाचं ट्विट देवेंद्र फडणवीसांनी केलंय. दरम्यान राज्यातल्या रेमडेसिवीरच्या तुटवड्यामुळे निर्माण झालेल्या समस्येकडे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारचं लक्ष वेधलं होतं आणि पंतप्रधानांनी देखील पत्रा पत्राद्वारे त्यांना ही विनंती केली होती आणि केंद्रानं राज्यासाठी तीस एप्रिलपर्यंत चार लाख पस्तीस हजार वायल्सचा पुरवठा देण्याचे आदेश काढलेत. मुख्यमंत्र्यांनी यासाठी पंतप्रधानांचे आभार मानलेत. हा पुरवठा पूर्वी दोन लाख एकोणसत्तर हजार वायल्स एवढा होता, तो आता वाढवून चार लाख पस्तीस हजार पर्यंत करण्यात आलाय. केंद्रीय आरोग्य खात्याच्या औषधी विभागाचे सहसचिव नवदीप रिनवा यांचं या संदर्भातलं पत्र प्राप्त झालंय आणि ज्यामध्ये स्पष्ट करण्यात आलंय की एकवीस एप्रिल ते एकतीस एप्रिलपर्यंतचा हा पुरवठा असेल. देशभरातील राज्यांच्या मागणीप्रमाणे सोळा लाख रेमडेसिवीर वायल्स केंद्र पुरवणार आहे. सात परवानाधारक उत्पादक कंपन्यांना प्राधान्यानं हा पुरवठा करण्याविषयी सांगण्यात आलंय. दरम्यान पुढची बातमी नगरमधली सुजय विखे यांनी गाजावाजा न करता थेट दिल्लीहून रेमडेसिवीर इंजेक्शनचा मोठा कोटा आणला अशी माहिती कळते. सुजय विखे यांनी खासगी विमान करून रेमडेसिवीर इंजेक्शन्स अहमदनगरला आणण्यात आली आणि नंतर त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून याबद्दलची माहिती दिली आहे. ही इंजेक्शन सर्व पक्षातल्या लोकांसाठी आहेत, कुणीही याचं राजकारण करू नये. मी मुद्दाम दोन दिवस उशिरा हा व्हिडिओ अपलोड केलाय, अन्यथा माझ्यावर कारवाई झाली असती असं सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय.
दोन दिवसापूर्वी मी जेव्हा माझ्या हॉस्पिटलला होतो, वीस वर्षाचे बावीस वर्षाचे तरुण जे या देशाचं भविष्य आहे त्यांचा मृत्यू होताना मी पाहिलेला आहे. ऑक्सिजन वाचून लोकांना मरताना पाहिलं आणि आपले आरोप प्रत्यारोप करणारे ना त्यांना पुन्हा जीवनदान मिळणार आहे ना त्यांना जीवन मिळणार आहे. मी आज खासदार या नात्याने नगर जिल्ह्यासाठी माझ्या परीने जेवढा प्रयत्न होऊ शकेल तेवढा प्रयत्न करून हे मी माझ्या नगर जिल्ह्याच्या नागरिकांसाठी घेऊन चाललो.
पुढची बातमी.